सोलापूरमध्ये पारंपरिक वाद्यांच्या गजरात नवरात्रोत्सवाची सुरुवात. डॉल्बीमुक्त गणेशोत्सवाची परंपरा यंदा नवरात्रोत्सवातही कायम ठेवण्यात आली आहे. पारंपरिक वाद्यांच्या गजरात अलंकार शक्ती पूजा मंडळ trust, Modi railway line colony, Solapur यांच्या वतीने घटस्थापनावर दुर्गा आगमन सोहळा पार पडला. मंडळाच्या लेझिम ताफ्याने आकर्षक प्रात्यक्षिके सादर करत नवरात्राचा पहिला दिवस साजरा केला. ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक कलांच्या माध्यमातून देवीचे स्वागत करण्यात आले. या उपक्रमाने सोलापूरकरांचे विशेष लक्ष वेधले असून डॉल्बीमुक्त पारंपरिक साज शृंगारात नवरात्र साजरी करण्याचा आदर्श घालून दिला आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.